iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
ग्रामीण रुग्णालय कळमेश्वरचा धक्कादायक प्रकार, एकशे दोन ॲम्बुलन्स फक्त दिवसा, रात्री जीवाचा प्रश्न. कळमेश्वर शासकीय एकशे दोन आपत्कालीन सेवेसाठीची ॲम्ब्युलन्सही रुग्णांच्या जीवावर बेफिकिरी करणाऱ्या निर्णयामुळे फक्त दिवस आठ ते रात्री आठ अशा वेळेतच चालू ठेवण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. रात्रीची सेवा पेमेंट पूर्ण नाही म्हणून थांबवली जात असल्याचे जाहीर नोटीसवर स्पष्ट लिहिले आहे. म्हणजे आता सामान्य नागरिकांचा जीव हा पैशावर अवलंबून, म्हणजे रात्री अपघात, हृदयविकार, गर्भवती महिला यांनी मरावे का? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यावरून संतप्त. या अमानुष निर्णयाचा आम्ही तीव्र निषेध करतो. रुग्णालय प्रशासन आणि आरोग्य विभागाच्या बेपर्वाईमुळे रुग्णांच्या जगण्याचा हक्क हिरावला जात आहे. सरकारी यंत्रणेतील भ्रष्ट किंवा उदासीन कार्यपद्धतीमुळे कळमेश्वर तालुक्याच्या आरोग्य यंत्रणेवर मोठा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. जीव धोक्यात आणि सरकार मौन, याला जबाबदार कोण? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट लढेल, जनतेचा आवाज बुलंद करेल. रात्रीची एकशे दोन ॲम्ब्युलन्स सेवा तात्काळ सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, जनतेसाठी, जीवासाठी, न्यायासाठी. नागपूर प्रतिनिधी रिपोर्टर मंगेश गम्य, कलमेश्वरसह इशिका धार्मिकची रिपोर्ट.
मी दिवाकर कडू, ग्रामपंचायत सदस्य, धापेवाडा. अ, समस्या अशी आहे की आपण अ, जेव्हा राजकारण क- लढतो किंवा कोणी जिंकून येते, कोणी पडते, भूलथापेशाही. आणि सत्य परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदापासून सत्ता परिवर्तनाचं जे मॅटर चालू आहे, त्या मॅटरमध्ये आरोग्य, शिक्षण व्यवस्था, रोजगार लोकांना मिळाला जे दाखवण्यात येते, तर त्याच्यामध्ये आज असं कळलं मला, कारण आम्ही सुद्धा समाजसेवक आहोत, पण आम्ही कधी व्हिडिओ बनवत नाही. पण आज अशी वेळ आहे का हे कार्य आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची गरज पडली आहे. वास्तविक परिस्थिती अशी आहे की आरोग्य परिस्थितीमध्ये की महाराष्ट्राची आरोग्य परिस्थिती जी आहे, आरोग्य सेवा ही ढासळलेली आहे, शिक्षण सेवा ढासळलेली आहे, रोजगार सेवा ढासळलेली आहे. आमचं असं म्हणणं नाही आहे. दोन हजार चौदामध्ये चार लाख वीस कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर होतं, आज साडेनऊ लाख कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर आहे. कोरोना काळामध्ये ज्यांनी सत्ता सांभाळली, त्याच्या पूर्वी ज्याची सत्ता होती, त्याच्यानंतर आलेली सत्ता ज्यांची होती, तर याच्यामध्ये दोषी कोण?
प्रश्न हा जो निर्माण आहे हा आमच्या मनाचा प्रश्न आहे. आम्ही कोणाला दोषारोप करत नाहीये, परंतु ही आरोग्य व्यवस्था जर ढासळली असेल तर तुम्ही हे खाजगीकरण करायच्या तयारीत आहे का? शिक्षण व्यवस्था ढासळली आहे, खाजगीकरण तयारीत आहे का? ज्या कामगारांना न्याय मिळत होता, आठ घंटे ड्युटी होती, त्यांची बारा घंटे ड्युटी केलेली आहे, त्यांना न्याय मिळत नाही आहे.